I C I C I home loan फायनान्सच्या लॉकरमध्ये तारण ठेवलेल्या सुमारे पाच कोटीच्या तेरा किलो सोने दागिने चोरी प्रकरणी फरार गुन्हेगारास गुजरातमधील जंबूघोडा जंगलात नाशिक पोलिसांनी केले जेरबंद. अंधारात सहा तास सर्च ऑपरेशन करत कारवाई करण्यात आली. गुन्हा घडल्यानंतर तब्बल महिन्यानंतर नाशिक गुन्हे शाखा पथकाला एका संशयिताच्या मुसक्या आवळण्यात यश आले असून त्याच्यासोबत असलेला दुसरा मात्र अंधाराचा फायदा घेत फरार झाला आहे. सतीश कैलास चौधरी राहणार सिडको असे अटक केलेल्याचे नाव असून गुंडाविरोधी पथकाने पंचमहाल जिल्ह्यातील जंबूघोडा तालुका हालोल गावात ही कारवाई केली. चौधरी याचा आणखी एक साथीदार रतन जाधव हा मात्र अंधाराचा फायदा घेत फरार झाला आहे. या संदर्भात मिळालेली माहिती अशी की पाच मे रोजी गंगापूर नाका येथील I C I C I home loan फायनान्सच्या कार्यालयातून सोने चोरी झाली होती. पोलिसांनी दहा दिवसात दोघांना अटक करीत टोळीचा पर्दाफाश केला आहे. मात्र मुख्य सूत्रधार वैभव लहामगे याचा साथीदार सतीश चौधरी व रतन जाधव दोघेही राहणार सिडको फरार होते. या दोघांच्या शोधासाठी गुन्हे शाखा पथक विविध ठिकाणी मागावर होते. अखेरीस त्यांना हे दोघे आंध्र प्रदेशातून बालाजीचे दर्शन घेऊन बंगळुरूसह दिल्ली मार्ग जयपूरकडून गुजरातमध्ये स्विफ्ट कारने दाखल झाल्याची माहिती मिळाली. हालोल गावालगत संशयित एम एच बारा एम एच बारा एच व्ही झिरो आठ अठरा कार दिसून येताच दोघांना थांबवण्याचा प्रयत्न पोलिसांनी करताच त्यांनी धूम ठोकली. तिथून पोलिसांचा पाठलाग सुरू झाला. तब्बल सहा तासानंतर यातील एकास पकडण्यात पोलिसांना यश आले तर दुसरा फरार झाला. पथकाचे सहाय्यक निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजयकुमार सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, प्रवीण चव्हाण यांच्या पथकाने ही कारवाई केलेली आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।